संयुक्त कामगार संघटनेचा, संयुक्त कामगार कृती समितीचा. अरे कोण म्हणतो देणार नाही? हम सब, हम सब. अरे कोण म्हणतो देणार नाही? कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
सन दोन हजार सोळा ते वीस तसेच वीस ते चोवीस या आठ वर्षाच्या कालावधीचा वेतनवाढीचा करार अद्यापर्यंत प्रलंबित आहे. एस टी महामंडळातील प्रमुख अठरा संघटनांनी एकत्र येऊन संयुक्त कृती समिती तयार केलेली आहे. त्या वेतनवाढी संदर्भात नऊ ऑगस्ट रोजी एक माननीय मुख्यमंत्री तथा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली. त्यानंतर त्यांनी वेतनवाढी संदर्भात वीस तारखे रोजी वीस तारखेची नियोजित बैठक ठेवलेली होती, परंतु ती बैठक अद्यापर्यंत झाली नाही. त्याच्यामुळे त्याचा निषेध करण्यासाठी तसेच शासनाला ती आठवण करून देण्यासाठी आम्ही आज येथे घोषणा दिलेल्या आहेत.
काय निषेध केला नेमका?
वीस तारखेची बैठक जी आर्थिक विषयावर प्रलंबित आहे, सुमारे आठ वर्षापासून आजतागायत आमचे आर्थिक प्रश्न तसेच प्रलंबित आहेत. वेतनवाढीचा प्रश्न असेल, वाहनांची संख्या कमी आहे, चालक वाहकाला सुविधा नाहीत, असे बरेचसे प्रश्न आहेत. कॅशलेसचा असेल, मेडिकलचा असेल, रजा रोखीकरण आहे, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या पैशाचा विषय आहे. हे प्रश्न सुमारे आठ वर्षापासून प्रलंबित असल्यामुळे आर्थिक बाब ही महत्त्वाची असल्यामुळे कर्मचाऱ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. त्याच्यासाठी वीस तारखेची बैठक झाली नाही, ती लवकरात लवकर घेऊन यावर तोडगा काढावा ही आमची प्रमुख मागणी आहे.
काय अल्टिमेट दिलंय आता?
अल्टिमेट तीन सप्टेंबरपासून महाराष्ट्रात पूर्णपणे एस टी बंद होणार आहे, हे अल्टिमेट दिलेलं आहे.
नाव सांगा.
राजेश काशीद, विभागीय कार्याध्यक्ष, महाराष्ट्र एस टी कामगार संघटना, धाराशिव विभाग.